पण ह्याच्यामध्ये एक अशी गोष्ट असते की मुलांना जसं आपण म्हणतो ना, जाणून घ्यायचंय काय आणि काय नाही.
हं. हं, हं.
आणि हे वय असं असतं की कळत ना कळत खूप चुकीचे पावलं पडण्याची शक्यता असते.
हो.
मग ह्याला कधी कधी कारणीभूत मित्र सुद्धा ठरतात.
हो.
मग वेगवेगळे ॲडिक्शन्स आहेत, तुम्हालाही माहीत असणार आहे.
हं. हो. आणि हल्ली तर हे खूपच वाढत चाललंय कॉलेज लाईफमध्ये.
त्यामुळे आत्ता आपल्याला शिकायचं आहे, आपलं एक करिअर बनवायचं आहे, आई वडील आपल्यासाठी सगळं काही लावत आहे, ह्याचं सुद्धा एक आपल्याला जागृती असायला पाहिजे आतून.
पण मग इथे पालकांची काय भूमिका आहे? म्हणजे आता तो विद्यार्थी आहे, कॉलेजमध्ये जाणार, मित्रमैत्रिणींबरोबर राहणार आणि कुठेतरी ते ॲडिक्शन आणि त्याचं त्याला आकर्षण वाटू शकतं. मग इथे पालकांनी काय केलं पाहिजे त्याला त्याच्यापासून दूर ठेवण्यासाठी?
पालकांची सर्वात मोठी भूमिका आहे की त्यांनी प्रथमतः आपल्या मुलाला एक स्पेस देणं गरजेचं आहे.
हं. अच्छा.
आणि बाहेर चांगली आणि वाईट गोष्ट काय आहे हे सुद्धा त्याला कळत ना कळत सांगणं गरजेचं आहे, ज्याला आपण सुसंवाद सुसंवाद वारंवार म्हणतोय.
हं. हं.
पालकांनी सुद्धा त्याच्या वयामध्ये येऊन सगळ्या गोष्टी एकदा अनुभवायला पाहिजे किंवा जाणीव करून घ्यायला पाहिजे.
हं.
आणि मग कधी कधी काय होतं, आई वडील ना त्यांच्या काळातल्या गोष्टी सांगतात मुलांना.
हं. हं. <chuckles> हो.
आता तेही योग्य नाहीये ना, कारण तो काळ वेगळा होता, आत्ताचा काळ वेगळा आहे.
हं. आम्ही असं करायचो, आम्ही तसं करायचो, तू काय करतोयस? हं.
तर हे थोडंसं न सांगता तुम्ही तुमच्या काळातलं जरूर सांगा, पण तुम्ही किती चांगलं करत होता त्यावेळेत, त्या चांगल्या गोष्टी जर ह्या मुलाला सांगितल्या तर त्याला आवडतील.
हं. हं. हं, हं.
फक्त आपण काय करतो, तुम्हाला एवढं सगळं मिळतंय, आम्हाला काहीच मिळत नव्हतं.
हं.
ठीक आहे ना, त्याला मिळतंय, त्याच्या नशिबामध्ये आहे, त्यामुळे त्याला मिळतंय.
हं.
तर ह्यासाठी पालकांनी सगळ्यात मोठी गोष्ट किंवा भूमिका आहे त्याला विश्वासात घेणं.
बरोबर. विश्वासात घेणं आणि तो एक संवाद साधणं. हं.
तुमचे मुलं तुमच्याबरोबर खरं बोलल्यानंतर त्याला स्वीकार करणं.
हं.
तुम्ही नक्की पनिशमेंट पण द्या,
हं.
त्याला समजावून सांगा, पण तेवढा वेळ जाऊ द्या, एक दिवस जाऊ द्या, 2 दिवस जाऊ द्या.
हं.
म्हणजे ती सिच्युएशन अशी काय होती की त्याने ते चुकीचं पाऊल टाकलं.
हं.
तर हे पण पालकांनी लक्षात घेणं गरजेचं आहे.
हं.
ज्यावेळेस ते लक्षात घेतलं जातं ना, त्यावेळेस कधी कधी आपल्या मुलाची चूक नसते त्या ठिकाणी काहीच,
हं.
आणि मग चूक नसतानाही तो सांगण्याचा प्रयत्न करतोय, पण तुम्ही ऐकण्याच्या मनस्थितीमध्ये नसल्यामुळे तुमचे इतके सुंदर लहानपणापासून आतापर्यंत तुम्ही इतके सुंदर नातं जपलंय, हे नातं तुटायला वेळ लागत नाही.
हं. हं.
प्रत्येक पालकांचा आज एक मनामध्ये प्रश्न असतो किंवा ते म्हणतात आजकाल ना मुलं बोलतच नाही, पण का बोलत नाही ह्याचा कधी विचार करताय का तुम्ही?
हो. म्हणजे घरी आले की खोली असेल आपापली तर दार लावून आतच बसणार, जेवायला पण बाहेर येणार नाहीत, बऱ्याच वेळा बाहेरच जाणार.
नाही, मग ह्याचं कारण पालकांनी शोधायला पाहिजे.
हं.
म्हणजे मुलंच बरोबर आहे असंही नाहीये, पालकच पूर्ण बरोबर आहे असंही नाहीये, हे दोघंही बरोबर चालणं गरजेचं आहे.
हं. हं.
त्यामुळे युवकांना मी हेही सांगेल की हे जे वय आहे, ठीक आहे, सगळ्याच गोष्टी जाणून घ्यायच्या आहेत, पण प्रत्येक गोष्टीला एक वेळ असते, एक मर्यादा असते.
हं. हं.
त्या गोष्टी तुम्ही लक्षात ठेवून जर केलात तर नक्कीच तुम्ही यशस्वी पण व्हाल.
हं.
एक उंच भरारी ज्याला म्हणतात ती तुमची वेळ आहे.
ती घेऊ शकाल. येस.
उंच भरारी घेण्यासाठी ही वेळ आहे.
हं.
त्यामुळे आत्ता तुम्ही तुमच्या अभ्यासाकडे एन्जॉय पण तुम्ही करा, तुमच्या काही छंद आहेत त्या छंदांना सुद्धा तुम्ही वेळ द्या, तुमच्या घरामध्ये आई वडील आहेत त्यांना सुद्धा तुम्ही वेळ द्या.
हं. हं. हं.
बाकी एकदा तुमचं करिअर झाल्यानंतर तुम्ही तर पुढे आहातच सगळ्या गोष्टी करायला,
हं. हा खूप छान मुद्दा आहे की प्रत्येक गोष्टीची एक वेळ असते, तेव्हा ती केली तर मग खऱ्या अर्थाने आपण यशस्वी होऊ शकतो.
कारण आज दुनियेमध्ये खूप गोष्टी तुम्हाला आकर्षण करणाऱ्या, मग आकर्षण करणारी गोष्ट आहे तर त्याकडे किती मी आकर्षित व्हावं ह्याचं सुद्धा आपल्याला एक लिमिट पाहिजे.
हं. हो.
मला आत्ता ह्या वेळेत कुठे जायचंय, काय करायचंय, मग ह्याच्यासाठी ना अध्यात्म अतिशय उत्तम आपल्याला मार्गदर्शन करतो.
Unch Bharari घेऊया Unch Bharari, Unch Bharari घेऊया उंच भरारी.